Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होत असताना नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करणं अत्यंत आवश्यक बनलंय. याच पार्श्वभूमीवर अमळनेर पोलीस स्टेशनच्या वतीनं सायबर साथी या जनजागृती मोहिमेअंतर्गत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं आयोजन होमगार्ड जवानांसाठी करण्यात आलं होतं. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर यांनी उपस्थित राहून सायबर सुरक्षेच्या विविध बाबतीत सविस्तर माहिती दिली. त्यांनी सायबर फसवणूक, ऑनलाईन बँकिंग फ्रॉड, सोशल मीडियावर होणारे गुन्हे, फिशिंग, OTP फसवणूक अशा अनेक प्रकारांबाबत उदाहरणांसह मार्गदर्शन केलं. तसंच अशा घटनांपासून कसं सावध राहावं याचंही मार्गदर्शन केलं. हा उपक्रम पोलीस उपविभागीय अधिकारी विनायक कोते आणि परिवीक्षाधीन पोलीस अधिकारी केदार बारबोले यांच्या आदेशानुसार राबवण्यात आला. यामध्ये अनेक होमगार्ड जवानांनी सहभाग घेतला, तसंच सायबर सुरक्षेबाबतची मौल्यवान माहितीही प्राप्त केली. कार्यक्रमाचा उद्देश नागरिकांपर्यंत सायबर सुरक्षा विषयक माहिती पोहोचवणं आणि संभाव्य फसवणुकीपासून त्यांचं संरक्षण करणं हा होता. या उपक्रमामुळे सहभागी होमगार्ड जवानांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जागरूकता वाढली आहे. News bureau, Daksh Police News, Amalner.